शुभ सकाळ सर्वांना. बघा आपलं शेतातलं वातावरण कसं आहे. आणि हे बघा वरणा कसं आलेलं आहे. रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो. बघा काल केवढं होतं आणि आज पण केवढं उगवलेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे गुरुवार आणि आता सकाळचं 8 वाजलेलं आहे. इकडं आमचं आंघोळ चहा पाणी सगळं आवरलं आहे आणि ताई गेल्या तिकडं कोंबड्यासनी धान्य टाकायला आणि माझं काम चाललं आहे आतलं नाश्ता स्वयंपाक आणि भांडी घासायचं लोटून काढायचं ते सगळं चाललेलं आहे. आणि आपलं वरणा बघा कसं आलेलं आहे. आज 6वा दिवस ते घालून मग 6वा दिवसात पूर्ण बाहेर पडलेलं आहे सगळं. चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. इकडं सकाळचं बघा देवपूजा झालेलं आहे. आंघोळ करून देवपूजा करून घेतलं पहिला. मग इकडं सगळं घर आवरलेलं आहे, लोटून काढलं आणि बाहेरचं सगळं काम आवरलं आहे. आता स्वयंपाक नाश्ता आता सगळं करतो. इकडं बघा हुंबरा पण पूजा करून घेतलेला आहे आणि बाहेर छोटासा रांगोळी घातलेला आहे, झाडू मारून घेतलं, आतलं बाहेरलं सगळं स्वच्छ करून घेतलं. सकाळचं पहिलं तेच काम करूनच मग स्वयंपाक नाश्ता करायला पाहिजे, कारण ते तसंच ठेवून स्वयंपाक करू वाटत नाही आहे. आणि त्यामुळे बघा बाहेरचं सगळं आवरून रांगोळी छोटासा रांगोळी काढलेला आहे. बघा आपलं आणि
देवपूजा झालं बाहेर रांगोळी हुंबरा पूजून त्याला पण रांगोळी हळदी कुंकू लावून घेतलं आणि इकडे स्वयंपाक करायला लागलो आहे. आणि आज स्वयंपाकमध्ये काय करणार आहे, चला हे बघा मस्त ताजी ताजी वांग्याची भाजी करणार आहे.
काल बुधवार बाजार होतं म्हणून वांगी आणि टोमॅटो आणलेलं आहेत बघा. दादानी गेलं तर आम्ही गेलो नव्हतं, बाजार काय आणायचं नव्हतं, टोमॅटो तेवढं आणायचं होतं. तसंच दादा किराणाचं थोडं आणलेलं आहे. आणि बघा मस्त ताजी ताजी काटेरी वांगी आणलेली आहेत आणि टोमॅटो. चला आता वांग्याची भाजी करतो. भरून करायचं होतं आणि बघूया चिरून करायचं असलं तर कसं करायचं ते बघतो आता. चला इकडं वांग्याची भाजी करायला लागलो. कांदा टोमॅटो चिरून घेतलेलं होतं, तेल गरम झालेलं, तेलामध्ये कांदा टोमॅटो घातलं आणि चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायला पाहिजे. आणि वांगी इकडे चिरून टाकलेलं होतं पाण्यात आणि जास्त वेळ टाकलं तर म्हणजे वांगी काळं पडते म्हणून लवकरच काढलं. पाणी बघा तिकडं कसं काळपट झालेलं आहे, त्यामुळं जास्त जास्त वेळ पाणी टाकायचं नाही आहे वांगी. म्हणून इकडे मी कांदा टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये छान असं भाजून घेतलं आणि चटणी मीठ टाकलं. चटणी टाकलेलं आहे, मीठ टाकायचं आहे. कसं आहे, मी कुठलाही मसाला वापरत नाही आहे भाजी आमटी करताना. आणि कांदा टोमॅटो मिरच म्हणजे कोथिंबीर
असं कोथिंबीर असला तर टाकतो, नसला तर नाही, तसंच करतो. सरळ वांग्याची भाजी म्हणा, कुठली पण भाजी, मसाला जास्त कुठला घालत नाही आहे मी. आणि तसंच केलं तरी भारी चांगलं होतं आहे. आणि वांगी जास्त शिजवायचं नाही, कच्च्यावरच म्हणजे वाफ्यावर थोडंच पाणी घातलं, वाफ्यावरच शिजवून घ्यायचं. वांग्याची भाजी मस्त लागते. शेंगदाणाचं कूट पण घातलेलं नाही आहे मी. इकडे बघा मस्त वांग्याची भाजी तयार झालेलं आहे आणि जास्त मी शिजवून घेतलेलं नाही आहे. बघा आता ह्याबरोबर दही, चुलीवरचं भाकरी मस्त लागतंय. इकडे ताई भाकरी करायला लागल्यात. इकडे नाश्त्याला पण काय तर करायचं आहे, कारण कसं आहे नाही नाश्ता लवकर करून पण पित्त जळजळ होते, पित्त होते, त्यामुळं 9च्या पुढंच नाश्ता. आता वाजले 9 वाजलेला आहे. तर नाश्ता पण तयार केलेला आहे मी, उपीट बनवलेला आहे आणि ताई भाकरी करायला लागल्यात बाहेर. आणि दादा जाऊन म्हणजे आंघोळ करून चहा पिऊन पात्रीची भाजी घेऊन आलेत. मग बाबा पण आहेत, त्यांचा पण नाश्ता झालेला आहे, त्यांना दिलेला आहे ना वाढवून. बाबा आंघोळ करून गोळ्या घेऊन बसलेला आहे, त्यांना पण नाश्ता दिलं. आणि इकडं दादा बघा बसलेला आहे मक्याच्या पोत्यावर. इकडं बाहेरच घेऊन आलो नाश्ता, मी सगळ्यांना वाढून दिलं. कढईमध्ये राहिलं होतं, मी कढईच घेऊन बसलेला आहे.
चला काम आवरलं सगळं आणि आता स्वयंपाक पण झालं, बाहेरचं काम झालं आणि आज शेतातलं काम काहीच नाही आहे. कारण हे बघा वरणा घातलेला आहे दारासमोर, तिथं पाणी सोडायचं आहे. आता 11 वाजलेला आहे आणि लाईट येते 12ला. आणि आता 6वा दिवस वरणा तुम्हाला रोजच्या रोज दाखवतो व्हिडिओमध्ये मी आज कसं आलेलं आहे. आणि तिकडं जरा कोपऱ्यात लसूण घातलेलं होतं आणि ते पण लसूण पण दाखवतो. चला कसं आलेलं आहे बघूया. चप्पल काढतो, रानात कसं चप्पल घालून जायचं नाही, म्हणजे असं बघा भाजी तेन लावलेलं असतंय. आपण बी टाकताना पण चप्पल घालायचं नाही आहे. बाहेर काढलं. चला तुम्हाला आता 6वा दिवस वरणा घालून दाखवतो कसं आलेलं आहे. आज सगळं पानं फुटलेलं आहे. काल असं मोड आल्यासारखं आलेलं होतं आणि आज पूर्ण सगळ्याकडं पानं आलेलं आहे बघा, सगळीकडं बघा पूर्ण कसं हिरवंगार दिसायला लागल्यात. अजून जरा वर आलं का नाही मस्त दिसत, पूर्ण आलेलं आहेत एवढं. इकडं आहे ऊस बघा, एवढं लसूण घातलेलं होतं थोडंसं आणि ते किती दिवसात येतं काही माहीत नाही आम्हाला. आणि ते पण झालं आता 6वा दिवस. आणि तर आले बघा इकडं बघा, ह्या लाईनला एक एक आलेला आहे. आणि इकडं बघा बघा हे लसूण पण आलेला आहे. पूर्ण काही नाही आहे, कुठंतरी कुठंतरी आलेलं आहे. आता 8-10 दिवसात ते पण बाहेर पडेल असं वाटतंय. तिकडं पण आलेलं आहे बघा.
असं एवढं घातलेलं आहे लसूण आणि एवढं पूर्ण आहे वरणा आणि मेथी. मेथी आणि कोथिंबीर काल घातलेलं आहे. ते पण मी व्हिडिओ शॉर्टमध्ये कसं घातलेलं आहे ते पण हे केलेलं आहे, शेअर केलेलं आहे. आमची बघा फॅमिली आलेत सगळे, काय घेऊन आलेत म्हणून. आताच त्यांना पात्रीची भाजी घालून आणि सकाळी सगळं धान्य तेन टाकलेलं आहे ताई येऊन. आणि आता मी आणि ताई येऊन पाणी आणि पात्रीची भाजी टाकलेलं आहे. दादा जाऊन आणलेलं होतं सकाळी. बघा आलेत सगळे बाहेर, काय आणलेत आम्हाला खायला. चला आता काम सगळं आवरलंय. आता पाणी येणार 12 वाजता. 12 वाजता वरण्याला पाणी सोडायचं आहे. आणि वातावरण कसं आहे, वारं लय आहे, गार वारं सुटलेलं आहे, पाऊस काही नाही आहे. कारण आता पाऊस इथं एक पाऊस पाहिजेल आहे. आणि ज्वारी, हरभरा हे सगळं पेरलेलं आहे, त्याला पाऊस पाहिजे. एक पाऊस पडला तर आणि थंडीच्या वातावरणात आणि चांगलं येतं इथे. वारं बघा, नुसतं वारं आहे. सकाळी थंडी वाजते. आता ऊन पडलंय, सकाळपासून असं ऊन काय नव्हतं. शेतातलं कसं वातावरण मस्त छान असतंय, शहरापेक्षा गावाकडं बरे.
आता 12 वाजलेलं आहे. दादा इकडं पाणी सोडणार आहेत वरणाला. आणि कोंबड्यांच्या शेडपाशीच बॅरल आहे, ते धुवायला आणलेलं होतं आणि ते पण बॅरल भरून ठेवायचं आहे तिथं, म्हणून घेऊन चालले होते दादा. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमचं सपोर्टचं खूप गरज आहे मला. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.